ह्याच्या हातात ह्याच्या हातात पैसा
आणलं बघा आम्ही किराणा आणला असं आईचा. आलोय. अगं इथं पोतं ठेवलं किराणा. त्या दुकानातली माणसं होती म्हणून तिथं व्हिडिओच काढला नाही. गर्दी होती. लिस्ट दिली पटपट किराणा घेतला आणला.
निर्मा आणला का?
आणला की तुम्ही सांगितलं नाही तरी आम्ही आणला.
चहापत्ती
चहापत्ती नाही आणली. संपली का आई तुझी?
हाय अजून आठ पंधरा ते जाते अजून.
मग किती दिल ती?
एक पाकिट आणलं होतंस ती पावशेरचं का अर्धा आठ पाव आणि दुसरं एक पा- पावशेर अर्धा किलो झालं
आणि ती दुसरं? आणि मग? एक म्हणालीस.
घे की चहा
घेते की. बाबाला कवा देतेस आता?
येतील पण आल्यावर देते गरम करून.
होय.
आज मुद्दाम बसलो मोबाईल घेतलाय ना मी आज किराण्यासाठी म्हणून येणार नाही तर तवाच येते हा आज काय
घड्याळ बघ. काय तर काम नसतंय का? नुसतं घड्याळ बघायचा. हो तरी
काय अगं फालतू बॅलन्स गेलं दोनशे रुपये प्रत्येक महिन्याला फालतू बॅलन्स चाले कुणाला फोन लावू देत नाही ना काय नाही. संध्याकाळचं ह्यांना
करमत नाही बाबाला फोन नसल्यावर.
काय अगं येड्यावर चार्जर आणलंय तसलं को को- आले का बाबा कुठे आहेत?
जाऊ का मग? नाही तर आलं वाटतं काहीतरी वाजलं. काय म्हणलं?
काय नाही बोलला बसला मी म्हणलं इकडे मला चापसून बघू दे म्हणलं चापसून बघ चांगलं झालंय आता
असू दे ग तुझ्या पायाला बघ काय लागलं.
नाही ग जरा बरं वाटला बाय
नाही ग बाई दोघं खराब झाले लेकर बिकर आता होऊ दे चांगलं काय?
चांगलं झालं उलट चांगलं की बाय मी कुठं त्यांना काय म्हणते ग मला खराब झाला की माझ्या डोळ्यातून पाणी आपोआप येतं चांगला वाटलं रात्री
हा. भया म्हणलं बा भया भेटला का तुम्हाला? भया भेटला? आलता वाटतं काल. ते म्हणले आम्हाला काय वावर आहे का? त्याला सांग तिकडे आई बाबाकडे नेऊन लाव. म्हणलं आमच्या जात्याने आणलेल्या दोन गड्ड्या लावल्या तिथे ते फुगना ना काय होईना कांदा. मुरमाड रान लय उशीर केला हो.
मोबाईल नाही आज
तुम्हीच आणलाव कसला आणलाव की?
बघ जा कसं बी.
मग काय तर. तसंच असते आई असेल तसं भागवावं लागतंय कवा असं नाही आणला उद्या.
कुठं मी म्हणले वाळ ना ग
अय तो ते पाखरू. आरशात बघून काचावर टिचा मारायले गाडीच्या. त्याला तेच दिसायला लागले.
त्याला चुच्या मारायले
हा बघा की बाबा हो का.
काढ व्हिडिओ
तो
त्याला ते दिसायला लागले त्याला
व्हिडिओ काढ चुच्या मार
त्या आरशात तेच दिसते
म्हणून ते असं करायले
काय म्हणतात जावय
बूट फाटलेला आहे आमच्या बाबाचा. आता बूट आणायचा होय बाबा.
हम्म. हा हे टकलो आला बघ टकलो टकलो आलो
येड झाले येड झाले तर त्या फोन
आले मी घरी किराणा दिला. तर बघा कसा पसारा पडलाय पोरांनी. भांडे घासायचे अजून. कपडे झाडलोट केली दिदीनी. अजून असं सगळं ओटावर घाण आहे बघा. काय तर करून खाल्लेलं दिसतंय त्यांनी. चहा वगैरे केलेला दिसतोय.
तर आता आवरते पटापटा. भांडी राहिले घासायच्या आणि साड्यांच्या घड्या राहिल्यात. धुणं आणलं होतं काढून दादानी माझ्या. <laughs> तुम्हाला दाखवू काय? त्यांच्या घड्या घातल्यात माझ्या पोरांनी. <laughs> कशा घातल्यात? पोरीनी. हे बघ. ते त्याला कसं वाटतं सगळं झाकून ठेवलं की छान दिसतं पण त्याच्या खालचा पसारा त्याला कुठं माहिती कसं दिसतंय ते? <laughs> धुणं लय होतं आज. तर ते कपडे काढून आणले त्यांनी ते खूप पसारा पसारा झाला होता. झाडलोट झाली आहे ऑलरेडी आता कपड्यांच्या घड्या घालते भांडे घासून घेते मग देवाबत्ती करते.